Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, स्वामींचे अनेक व्हिडिओ आपण तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. तुम्ही सर्व स्वामी भक्तांनी त्याला सपोर्ट करावे हीच इच्छा. स्वामी हे दत्तांचेच अवतार मानले जातात. श्री श्रीपाद वल्लभ हे श्री दत्तात्रयांचे पहिले अवतार मानले जातात, तर नृसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रयांचे दुसरे अवतार म्हणून मानले जातात. श्री गुरुचरित्र या सांप्रदायिक ग्रंथाचे चरित्रनायक म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती. श्रीपाद वल्लभ हे पिठापूर, आंध्र प्रदेश येथे इसवी सन 1320 ते 1350 दरम्यान जन्मले. वयाच्या 16व्या वर्षी मातापित्यांची अनुमती घेऊन ते जनकल्याणा तीर्थयात्रेस निघाले. त्यावेळी मातापित्यांना अतिशय दुःख झाले, कारण त्यांची पहिली दोन्ही मुले एक अंध व एक अपंग अशी होती. श्रीपाद वल्लभांनी मातापिता यांना सांगितले की ब्रह्मचर्य हाच माझा आश्रम आहे. तुम्ही तुमची दोन्हीही मुलांचे व्यंग दूर होऊन तुम्हाला त्यांचा म्हातारपणी आधार असेल, तेव्हा तुम्ही दुःखी होऊ नये असे ते आपल्या मातापित्यांना सांगून घराबाहेर पडले. ते फिरत फिरत कुरवपूर येथे आले. तेथे त्यांचा 22 वर्ष निवास होता. तेथे त्यांनी अनेक चमत्कार करून लोकांचा उद्धार केला. श्री दत्तगुरू हे खूप मायाळू आणि कृपावंत होते. त्यांनी चमत्कार करून लोकांचा उद्धार केला. त्यांची अवतार समाप्ती कुरवपूर येथे गुरु द्वादशीच्या दिवशी झाली. हे दत्ताचे स्थान म्हणून फार प्रसिद्धीस आले. काही वर्षांनी दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती 1367 1378च्या सुमारास प्रकट झाले. त्यांचा जन्म अकोला जिल्ह्यातील कारंजा या गावी झाला. त्यांनी मुंज झाल्यावर तीर्थाला सुरुवात केली. प्रथम काशी क्षेत्री जाऊन संन्यासाश्रमाची दीक्षा घेतली. त्यानंतर तेथून अनेक तीर्थक्षेत्रे फिरत फिरत ते गाणगापूर येथे कायम वास्तव्यास आले. तेथे अनेक अद्भुत चमत्कार करून लोकोद्धार केला. 1458मध्ये आपले अवतार कार्य संपवून ते अदृश्य झाले. प्रथम कर्दळवनी जाऊन नंतर ते शैल्य पर्वतावर गेले. तेथून गंगेच्या किनाऱ्याने भ्रमंती करीत करीत ते परत कर्दळीवनात आले. तेथे जवळजवळ 300 वर्ष समाधी लावून बसले. ज्यावेळी गाणगापूर येथे अवतार समाप्तीची वेळ आली तेव्हा त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना जवळ बोलावले आणि त्यांना सांगितले. पत्रे आणावी विस्तृत, पुष्पे असावी सुगंधित, पुष्पनौका करून त्वरित, आम्ही जाऊ पैलतीरा. सर्व शिष्यांनी आपल्या गुरुची आज्ञा पाळली. सर्व तयारी केली, परंतु सर्व शिष्यांच्या मनात कालवाकालव सुरू झाली. प्राणप्रिय गुरुचा सहवास आता मिळणार नाही. दुःखी जनांचे अश्रू आता कोण पुसणार? आता सद्गुरूंचे दर्शन होणार नाही. म्हणून भारावलेल्या डोळ्यांनी सर्वांनी त्यांचा निरोप घेतला. नौकेत बसल्यावर नृसिंह सरस्वती म्हणाले, आम्ही राहू कर्दळवनी, परी गुप्त गाणगाभुवनी, विरह नसावा मनी, असो तुम्हा जवळीच. क्षणार्धात नौका डोळ्यासमोरून गेली. गाणगापूर येथे भीमा अमरजा या दोन संगमावर भक्तांसमोर त्या नौकेसहित सद्गुरू गुप्त झाले. थोड्याच अवर्धात पैलतीरावरून एक नौका झपाट्याने तीराकडे येताना भक्तांनी पाहिली. नौकेतील नावाड्याने लोकांना सांगितले, पैलतीरावर आम्ही एका तेजस्वी यतीला पाहिले. जणू प्रत्यक्ष दत्तांनीच आम्हाला दर्शन दिले. त्या यतींनी आम्हाला सांगितले, ही शेवंतीची फुले माझ्या सर्व शिष्यांना व भक्तांना द्यावी. त्यांनी असाही निरोप दिला, आम्ही जातो श्रीशैल्यासी, कल्याण असो सर्वांसी. शिष्यांनी ही शेवंतीची फुले हातात घेतली व जड अंतःकरणाने ते मठाकडे निघाले. श्री नृसिंह सरस्वतीचा अवतार समाप्तीचा दिवस शिशिर ऋतूमध्ये माघ वद्य प्रतिपदेचा तो दिवस शुक्रवार होता. गुप्त होताना त्यांनी आपल्या पादुकांची स्थापना गाणगापुरात केली. आजही तेथे मोठी यात्रा भरते. हजारो भक्त दर्शनास घेण्यास येत जात असतात. गाणगापूर हे दत्तांचे मुख्य स्थान मानले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.